रमेश ऑप्टिशियन, गडहिंग्लज. रमेश सावंत और्नाळकर यांचे गेली 35 वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj.
मी उपजिल्हा रुग्णालय गडहिंग्लजमधून इन्चार्ज सिस्टर घाडगे बोलते. परवा आमच्याकडे दत्त जयंतीच्या प्रसादामध्ये अन्नविषबाधा झाल्यामुळे सांबरे, कानडेवाडी व नेसरी येथून 54 पेशंट ॲडमिट झाले होते. ते आज 49 पेशंट सुखरूपपणे घरी आमच्या स्वतःच्या गाडी म्हणजे हॉस्पिटलच्या गाडीने आम्ही पाठवले. 49 पेशंट सुखरूपपणे घरी आमच्या स्वतःच्या गाडी म्हणजे हॉस्पिटलच्या गाडीने आम्ही पाठवलेले आहेत आणि त्याच्यानंतर 5 पेशंट आमच्याकडे ॲडमिट आहेत. त्यांनाही किरकोळ म्हणजे संडास उलटी वगैरे थोडंसं आता प्रमाण म्हणजे कमी झालेलं आहे. ते 2 दिवसात ते पण क्युअर होऊन डिस्चार्ज देण्यात येते.
आता काही प्रॉब्लेम नाही त्याचा.
उपजिल्हा रुग्णालयातील डॉक्टर, नर्स आणि त्यांचा सर्व स्टाफ यांची तातडीची, तत्पर आणि चांगली सेवा यामुळे या सर्व पेशंटनी उपजिल्हा रुग्णालयाचे आभार मानले.
बरी आहे.
काय काय त्रास होत होता तुम्हाला?
मला उलट्या 10-12 खेपा झाल्या आणि संडास झाली आणि चक्कर आली, BP low झाली.
किती दिवस ॲडमिट होता तुम्ही?
हा तिसरा दिवस.
तिसरा दिवस आहे. आता तुमची तब्येत ठीक आहे?
ठीक आहे.
डॉक्टर काय काय बोलले?
आता ठीक झालं आहे, आता जावा म्हटलं मी घरात, डिस्चार्ज दिले.
पेशंट जाताना सांगत होते की आम्हाला येथून जायला नको वाटतंय, एवढी चांगली सेवा डॉक्टर व सिस्टर आणि इतर स्टाफकडून आम्हाला चांगली सोय झाली असं ते बोलत.
आता काय त्रास नाही तिला, चांगलं लक्ष बी दिलं आणि दवाखान्यात सगळं हे केलं. चांगला आहे, मुलगा बी होता, मुलगी बी होती.
दोघे पण होते?
हो, दोघं बी होते.
दोघे पण आता ठीक झालेत?
हो, ठीक झाले, चांगली झाली.
आमच्या स्टाफची सेवा व स्वच्छता बघून पेशंटना खूप बरं वाटलं आणि त्यांनी खूप आभार मानले. त्यांना बरं वाटलं, त्यामुळे आम्हाला खूप समाधान वाटलं.
असंच सर्व पेशंटचं किंवा इतर सर्व लोकांचे उपजिल्हा रुग्णालयावर असंच प्रेम राहू.
जनगर्जना LIVEसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.